Shivchhatrapati Shivaji Maharaj यांच्या जयंतीचे औचित्य साधून दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी पोलादपूर इथं विविध कार्यक्रम आणि व्याख्यानाचं आयोजन श्री महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठान आणि मैत्री ग्रुप पोलादपूर तर्फे करण्यात आलं आहे. दरवर्षी प्रतिष्ठानतर्फे शिवजयंती उत्साहात साजरी केली जाते. सकाळी पोलादपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील अश्वारूढ पुतळ्याला श्रीफळ आणि पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच शिवजयंती निमित्त आलेल्या शिवज्योतीचं स्वागतही करण्यात आलं. शहरातील असंख्य शिवभक्तांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. तर सायंकाळी ठीक पाच वाजता छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसंच शिवव्याख्यान देखील आयोजित करण्यात आलं आहे. N T V news Marathi, Raigad.